प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपाचे उमेदवार राजकुमार पाटील यांच्या गटातील बाबुराव जमादार हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात असल्याने राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहे. बाबुराव जमादार यांची अपक्ष उमेदवारी कायम राहिल्याने भाजप उमेदवारासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. दरम्यान बाबुराव जमादार यांच्या प्रतिनिधी उमेदवारीसंदर्भातील कामकाजासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात जात असताना शिवसेनेच्या एका कार्यकर्त्याने त्यांना रोखून धरल्याची घटना घडली. यामुळे कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. निवडणूक अर्ज मागे घेण्याची अंतिम वेळ संपण्याच्या अवघ्या पाच मिनिटे आधी हा प्रकार घडल्याने निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक सहा यांच्या कार्यालयात मोठा गोंधळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. उपस्थित कार्यकर्ते आणि प्रतिनिधींमध्ये जोरदार शाब्दिक वाद झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अखेर सर्व गोंधळानंतर बाबुराव जमादार यांची अपक्ष उमेदवारी कायम राहिल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे प्रभाग क्रमांक तीन मधील निवडणूक अधिक चुरशीची होणार असून भाजपाच्या अधिकृत उमेदवारासमोर आता थेट आव्हान उभे ठाकले आहे. या घटनेमुळे प्रभागातील राजकीय वातावरण तापले असून पुढील काही दिवसात प्रचार अधिक आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
संदीप.
त्याने आलं तरच कर, नाही तर करू नको. मी शपथ सांगतो.
हो नागेश, नागेश.
अरे.
माईक दे.
बसतो काय काय बोलतो बघ.
इधर आहे त्या टॅबलेट दे माईक.
सात मिनिटं राहील सात मिनिटं राहिलेले आहेत. प्रभाग क्रमांक एक ते चार जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी निवडणूक अधिकारी क्रमांक एक या कार्यालयामध्ये तीन वाजल्यापूर्वी उपस्थित राहायचं आहे.
अरे करेल आमदार का इधर पद्धत नो.
फालतू बोलायचं नाही.
नाही नाही, त्याने तीन चार तीन मिनिटं कमी असताना आलाय.
साहेब, आम्ही शांत असणार आहे.
नाही, त्याला घ्या आतमध्ये.
आम्ही शांत असणार आहे.
त्याचा म्हणजे त्याचा मर्जी नसेल ना, आम्ही काय म्हणत नाही. त्यांनी नको म्हणत असेल तर ठीक आहे ना.
अरे, आम्हाला नको म्हणलाय तो.
नाही नाही, तुम्ही विचारा ना नीट. त्यांनी तीन मिनिटं कमी असताना आलं.
याच्या समोर नको बोलायचं.
त्यांनी तुम्ही आणि विचारा.
ना, पाठिंबा घ्या उद्या.
आणि विचारा.
पाठिंबा घ्या, चला. पाठिंबा घ्या, चला.
हो, त्याला येऊ दिलं साहेब. हो हो साहेब, त्याला येऊ दिलं. हो, त्याला येऊ दिलं साहेब. त्याला येऊ दिलं. ए, चला आतमध्ये. आत रे. हो, त्याला येऊ दिलं साहेब. हो हो साहेब, त्याला येऊ दिलं.
तीन वाजले.
दोन तीन मिनिटं अगोदर
तीन वाजले.
चला नाही म्हणते, चला चला, नाही म्हणते, चला. बघितलं साहेब. चुकीचं आहे, चुकीचं आहे, मी सांगायला ना, चुकीचं आहे. त्याला येऊ दिलं तो.
त्यांनी तीनच्या हात आलं, त्यांनी तीनच्या हात आलं. तुम्हाला सांगायला लागलो. हो, चला, चला, चला. काय म्हणत नाही, त्यांनी नको म्हणत असेल तर ठीक आहे ना.
आम्हाला नको म्हणलाय तो.
नाही नाही, तुम्ही विचारा ना नीट. त्यांनी तीन मिनिटं कमी असताना आलं. त्यांनी तुम्ही आधी विचारा. ए, येऊ दे ना, येऊ दे ना. हे बघा, येऊ दे ना त्यांनी. येऊ दे ना, येऊ दे ना. ए, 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 सूरज, बरोबर आहे ना? ए, ए, सूरज, ए. ए, एवढं आले का? ए, चुकीचं झालं तुम्ही. ए, चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर. येऊ दे ना. यांनी येऊ दे ना मला सांगा. येऊ दे ना. त्याला येऊ दे ना.
त्याला येऊ दे ना,
नाही, नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, मी सांगायला ना. चुकीचं आहे. त्याला येऊ दे ना तो. त्यांनी तीनच्या हात आलं, त्यांनी तीनच्या हात आलं, त्यांनी तीनच्या हात आलं. तुम्हाला सांगायला लागलो. हो, चला, चला, चला.
पूर्ण मोबाईल यायला मागे हो, बूम बूम खाली घ्या, बूम.
या ठिकाणी
हे बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
काय खालीच आहे. अरे खाली घ्या ना, खाली घ्या.
चेहरा दिसत नाही राव. चेहरा दिसत नाही, बूम खाली घ्या.
प्रभाग तीन अ मध्ये या ठिकाणी उमेदवाराचा एक स- अनुमोदक सूचक त्या ठिकाणी आलेला होता.
नाव नाव कोण, नाव कोण?
तीन तीन बाबू जमादार यांचा संतोष कोटे यांनी त्या ठिकाणी आला होता. तीन मिनिट कमी असताना त्या ठिकाणी विरोधकाचे जे काय आहेत सुरेश पाटलाचे कार्यकर्ते, त्या ठिकाणी सूरज पाटील आहे, बिपिन पाटील आहे, या लोकांनी त्याला आतमध्ये येऊ दिलं नाही आणि धुडकावून लावलं. हे अतिशय म्हणजे लोकशाहीचा गळा दाबणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा ते बघितलेलं आहे, पण त्यांनी आत येत असताना त्याला बाहेर काढलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि या संदर्भात मी कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी शंभर टक्के जाणार आहे.
पोलिसांसोबत तुमची
कमी असताना त्यांनी गेटवर आला होता, त्याला येऊ देत नव्हते. त्या पद्धतीनं तिथं जे जे कोणी होते त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं उल्लंघन करणं हे दे म्हणजे ते एक प्रकारे शंभर टक्के गुन्हाच आहे. आचारसंहिता भंग झालेला आहे अशा पद्धतीचं मी या ठिकाणी सांगतो आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. या मा- या माध्यमातून मी या, या ठिकाणी कोर्टामध्ये न्याय मागणार आहे.
उमेदवारी मागे घेण्यासाठी
तुम्ही बघितला नाही, तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी फक्त विषय कसा असतोय, तीनच्या आतमध्ये जर तो उभारलेला असला, उमेदवार येत होता, उमेदवार येत असताना उमेदवाराला वेळ झालं तरी ते तिथं चालू शकतंय. या संदर्भात आम्ही प्रयत्न करत होतो. त्यांनी त्या ठिकाणी आलेलो असताना मेन दरवाजासमोर उभारून त्यांना धुडकावून लावण्याचा प्रयत्न केलाय.